आणि धर्म विचारत कथित गोरक्षकांकडून एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आली. गाय चोरीच्या आरोपावरून या युवकाला अमानुष मारहाण झाली. या युवकाची अंतर्वस्त्र काढून त्याचा धर्म तपासल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आलाय. मारहाणीमध्ये युवकाच्या डोळ्यालाही गंभीर इजा झाली आहे, त्याच्या नाकाचं हाड मोडलंय. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहरातली ही घटना आहे. पोलिसांनी फिर्यादीवर दबाव टाकल्याचा पीडित तरुणाच्या आईनं आरोप केलाय. बुलढाण्यामधली ही संपूर्ण घटना आहे. या युवकाला काही टोळक्यानं मारहाण केली आणि ही टोळकं गोरक्षक असल्याची बतावणी करत होतं. धर्म विचारत त्यांनी या युवकाला मारहाण केली. ही मारहाण इतकी अमानुष आहे की या युवकाला गंभीर इजा झाली आहे, गंभीर दुखापत झाली आहे. मात्र आरोपींवर कारवाई करण्याऐवजी पोलीस हे फिर्यादीवरच दबाव टाकत असल्याचा आरोप या तरुणाच्या आईनं केलाय. बुलढाण्यामधल्या खामगावमधली ही घटना आहे. या घटनेत तरुणाला बरीच इजा झाली आहे, त्याच्या नाकाचं हाड मोडलंय, त्याच्या डोळ्याला गंभीर दुखापत झालेली आहे आणि जेव्हा मारहाण करत होते त्यावेळेचाही व्हिडिओ समोर आलाय.
एका बौद्ध मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून नग्न करून बेदम मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा राज्यभरातून निषेध होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपणास मागणी करत आहे की हे जे घडलेले कृत्य आहे हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. लवकरात लवकर या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात यावी.
दोन युवक मोटरसायकलवरून त्याला ए पिंट्या इथे काय करतो यावरून त्याला मोटरसायकलवर बसून Congress मैदान येथे घेऊन त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याला नंतर दंडेस्वामी मंदिर चौकात घेऊन गेले आणि तिथे सुद्धा मारहाण केली. तिथे तात्काळ आपलं पोलीस पेट्रोलिंग वाहन पोहोचल्याने पीडित व्यक्तीला तसेच दोघा आरोपींना ताब्यात घेतले आणि पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरनं बी एन एस एकशे अठरा दोन एकशे अडतीस तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला असून दोघा आरोपींना तात्काळ अटक केलेली असून एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो. उचलून गाडीवर टाकले आणि Congress भवनला नेले. Congress भवनला नेल्याच्यानंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे.
त्याला रात्री साडे अकरा वाजता गाठून Congress भवन भागामध्ये बेदम मारलाय, डोक्यात दगड घातलाय, त्याचा डोळा फोडलाय, त्याच्या पाठीत दगड घातलेत, कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे. या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली.
या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भामध्ये शेतीच्या निगडीत जे जे काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या संदर्भात एक कमिटी स्थापन केली आहे. ते मंत्री मुख्यमंत्री महोदयाने कमिटी देखील डिक्लेअर केली आहे की आपल्याला.